गोविंदाय नमो नमः. नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च लोकहिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः.
आई, काय करते तू?
मी पातोऱ्यांचा लोंढा गेली ना, तो घेतले काराला.
याच्या पातोऱ्या बनवशील ना?
हो, चकली बनवायची याची आता.
आता Daryachi Nakhvin काय करताय तुम्ही?
कांदा कापते. आज पनीर चिलीची भाजी बनवायची आहे ना, पनीर चिलीचा आज मेनू करायचा आहे, त्यासाठी.
मम्मी, तुम्ही काय करताय इथे?
हाय. उद्या ऋषी पंचमी आहे ना, त्यासाठी आम्ही सगळ्या भाज्या निवडायला घेतल्या. इथे आम्ही एकवीस प्रकारच्या भाज्या घेतल्या. ही माझी छोटी बहिणी आहे, ही माझी मोठी बहिणी आहे. हाय करा मावशी, हाय कर मावशी. तू काय साफ करायला घेतलंय अजून?
एकवीस भाज्या ऋषीपंचमीच्या.
हा? अगं जरा तुझं मत व्यक्त कर, काय कसं ऋषी पंचमीचं असतं?
या ही कोणती भाजी आहे?
केवळा आणि
केवळा आणि देठ. आणि ती ती
ही कोणती भाजी? ही नालीची भाजी, नालीची, ही नालीची भाजी आहे, ही केवळ्याची भाजी आहे, ही देठ आहे,
माहितीच नाही.
पपई आहे,
पपई, दुधी, अं, ही अं, खुरसणीची भाजी आहे, शिरोळ आहे, अशा भरपूर प्रकारच्या भाजी आहेत, भेंडी.
शिरोळी. भेंडी पण आहे इथं, देठ पण आहे. तर हे असे सगळे बसलेत
माहिती सांग ना का मावशी जरा ऋषी पंचमीची.
इथे माझे मामा आणि ही बिनफुकटची आलेली मध्ये.
अगं राज्याची.
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
आता Daryachi Nakhvin काय करताय तुम्ही?
कांदा कापते. आज पनीर चिलीची भाजी बनवायची आहे ना, पनीर चिलीचा आज मेनू करायचा आहे, त्यासाठी कांदा कापून घेतला आहे, शिमला मिर्च कापून घेतले. नंतर रेसिपी बनवताना दाखवू.
म्हणजे आज स्पेशल आहे.
स्पेशल आहे, गणपतीचे पाच दिवस स्पेशलच मेनू असतील सगळ्यांसाठी.
बाय Daryachi Nakhvin. आणि इथे माझी मोठी मामी काय करते?
मी भाकरी करते, भाकरींची तयारी चालू आहे.
या.
ना, भगवान का नाम लेना। कलयुग में ये सब चीज़ें बहुत मुश्किल है करनी। भगवान का ड्रेसिंग करना, ये कर, स्नान कराना। अब आप भगवान का पूजा करना है सुबह तो कम से कम दो घंटा चाहिए आपको टाइम। उतना टाइम दे सकते हैं क्या हम?
नहीं,
हाँ, हम बोलेंगे अरे हम सोएंगे कब, खाएंगे कब, सब इनका ही सेवा करेंगे तो। तो इसलिए हरि नाम का जप करना बहुत इम्पोर्टेंट है।
इथंच हे कर ना, मी तुला बाबाच्या रूम मध्ये ये.
कलयुग में हरि का नाम लिया तो भगवान का अर्चना भी हो गया, भगवान का, और फिर इनको नैवेद्य दिखाने का।
नको डायरेक्ट टाकाटाक करते.
दो टाइम चाहिए.
नैवेद्य हाँ, लेकिन वो एकदम शुद्ध शुद्ध रहना चाहिए। जैसे अगर आप नॉन वेज बनाने वाले बर्तन में आप नहीं बना सकते हो भगवान के लिए, है ना। इधर आपने कीर्तन किया करने का ना, गणेश जी आए हैं
नहीं,
जगन्नाथ जी को बिठा के.
दोनों, जगन्नाथ जी भी हैं। जगन्नाथ जी कैसे है ना, उनको नैवेद्य भी नहीं दिखाया, सब लोग मिलके बैठ के कीर्तन किया तो भी वो संतुष्ट हो जाते हैं।
माता जी ने बनाया था सब जो भी था आज.
हाँ,
माता जी ने बनाया था जो भी मतलब था आज.
अच्छा। ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, फिर हाथ धोने का ओम गोविंदाय नमः, इतना बोलने का। और फिर हरे कृष्णा महामंत्र बोलने का। आप इनको मिट्टी का समझोगे तो वो मिट्टी के जैसे रहेंगे, लेकिन आप उनको जीवन समझेंगे ना तो फिर वो जीवंत होके आपके साथ आदान प्रदान करेंगे। जैसे अभी गणेश जी हैं, आप बोलेंगे ये मिट्टी के गणेश जी हैं.
तुम गोविंद गीत भी सुना दो.
हाँ.
आज आमच्याकडे आशिष जगन्नाथपुरीचे देव घेऊन आलाय. आशिष, तू काय माहिती देशील त्यांच्याबद्दल?
हरे कृष्णा एव्हरीवन. जेव्हा मी चॅन्टिंग करतो ना तेव्हा माझ्या असं डोक्यात आलं की जगन्नाथजींना आज स्पेशली भावदाकडे घेऊन जायचं, की ते ऑलवेज मला हेल्प करत असतात, म्हणजे प्रत्येक कामामध्ये माझ्या, ते काहीही असो. तर मी आज त्यांना इथे घेऊन आलो. मला असं वाटलं की म्हणजे एक्झॅक्टली ते असं होऊन गेलं. आणि भावदांच्या आई त्यांनी अशी चांगल्या पद्धतीने भगवंतांना असे म्हणजे भोग बनवले होते ना की छान झालं.
इच्छा व्यक्त केली आहे आईने.
म्हणजे असं एकदम अति उत्कृष्ट सेवा अशी झाली की जगन्नाथजीसाठी मी ना मागच्या एक महिन्यापासून मी त्यांच्या पाठीमागे लागलो होतो. जे आमचे प्रभूजी माझे सिनियर डिवोटी आहेत त्यांच्या पाठीमागे लागलो होतो की यांना ड्रेसअप करायचं आहे म्हणून. बट त्यांनी एवढं वेटिंगवरती ठेवलं होतं मी आज त्यांना इकडे घेऊन आलो ना, माताजींनी एवढी चांगली सेवा केली, आईंनी चांगली सेवा केली की एका दिवसामध्येच ना लगेच मला त्यांचा कॉल आला आणि ड्रेस पण त्यांच्यासाठी रेडी झालं. आणि आज इतके छान दिसत आहेत ना ते. हे आहेत आपले जगन्नाथजी, त्यांची बहीण सुभद्रा आणि त्यांचे भाऊ बलराम.
आशिषच्या देवांना आज मस्त पैकी असे त्याचे जे गुरु आहेत त्यांनी ड्रेसअप करून दिलाय आणि त्याला खूपच आनंद झालाय. हो ना आशिष?
Yes yes yes.
तू किती वर्षापासून भक्ती करतोयस मग?
आता मला कंठीमाळ घालून तर दोन वर्ष झाली. ओके. आणि म्हणजे जगन्नाथजींची अशी इच्छा होती की त्यांची सेवा करावी, because continuous कंठी घालून पण उपयोग नाही, त्यांना दोन टाइमचा भोग पण दाखवला पाहिजे.
ते तुझं रुटीन कसं आहे?
रुटीन दोन टाइम त्यांना भोगा ऑफर भोगा ऑफर करायचा.
त्यांचं खाणं पिणं भोग द्यावा लागतो ना त्यांना. अच्छा.
हा, आणि सकाळी आणि दुपारी आणि संध्याकाळी.
तू स्वतः पण कांदा लसूण अ, खात नाहीस ना, असं जेवण खातोस?
नाही नाही, ऑनियन गार्लिक नाही अलाउडच नाही, म्हणजे त्यांना भोग ऑफर ते एक्सेप्ट नाही करत ना असं.
हा. हा. तुझी कशी इच्छा झाली?
माझी जस्ट अशी इच्छा होती की जगन्नाथपुरीला जाऊन नॉर्मली युट्यूबवरती व्हिडिओ बघून, ते बाजूच्या गावातले मित्र आहेत ना, तर ते पण ऑलरेडी चालले होते जगन्नाथपुरीला, त्यांचा पण प्लॅन होता, मग त्यांच्यासोबत गेलो. जगन्नाथपुरी, मायापूर धाम हे दोन्ही पण झाले माझे तिकडे. आणि मग नंतर मी तिकडून आल्याच्या नंतर इकडे आपले राधा गोपीनाथ टेम्पल आहे ना ग्रँड रोडला, मग तिकडे जाऊन मी कंठीमाळा घातली.
हा, मग तुझी इच्छा झाली की आपण पण भक्ती करावी.
हा, हळूहळू म्हणजे या गोष्टी होत गेल्या, बस आपली इच्छा पाहिजे फक्त.
हो हो हो.
काही आमची आई आहे, बोल काहीतरी. आपल्याकडे गणपती आहेत ना तर
हा, आमच्याकडे गणपती आहेत. मी आता नाश्ता घेऊन आले यांना. आलूवरे आलूवरे.
काय आहे काय आहे? आणि सोनू ॲज युजल खातच असत. आणि ही आमची आई, ही आमची बाई आई. बोल काहीतरी, काहीतरी बोल.
काय बोलू आता?
गणपती आल्यात ना.
गणपती आले मग काय बोलू, गाणी बोलू.
आणि हे माझे मोठे मामा,
हाय गाईज, या दर्शनाला,
ते बघा आमचे गणपती.
गणपती बाप्पाच्या दर्शनाला या.
आणि इथे पिक्चर चालू आहे कल्की. गाईज आमच्या घरी नायरा आलेली आहे. होय, हाय कर हाय कर.
हा, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, स्माईल कर.
काय बनवलं घेतली इकडे? झाली का नाही रेसिपी?
मुगाचं मुगाचा वेढा.
मुगाचा बिरडा. भारी, माझी मज्जा आहे आज. काय काय खायला घालाल मला देवबाप्पाला आणि मला?
जे जे देव बाप्पाला करायचं ते.
बनवा बनवा, देव बाप्पाला आणि मला नैवेद्य दाखवा. आई तू काय करायला घेतलेस?
मी लापशी घेतली भाजायला.
लापशी
हा, बाप्पासाठी. आणि भाजून घेतले आणि शेंगदाणे घेतले आणि उकडून, आणि एक गुल घेतले, गुलाचं पाणी करायचं.
भाजून घेतले का ते शेंगदाणे? हा,
हे मनुका घेतल्यात आणि अं, काजू बदाम घेतले.
काजूचे काप, हम्म, बदामाचे काप. मग आता आधीच लापशी भाजून घेतली ना.
हा.
हम्म, चल घे बनवायला. मग भाऊ कशी बनवते.
हम्म.
आधी गुळाचं पाणी करून घ्यायचंय ना?
हम्म. आधी गुलाचं पाणी करतो.
तूप टाक. तूप टाकून घ्यायचं ना आधी.
हम्म.
तुपात घ्यायचं.
ते पण मुलगा जरा वगैरे आले.
तुपात आता लापशी परतून घ्यायची ना.
तुपात लापशी परतून घ्यायचं आता.
जास्त नाही भाजायची गरज ना, कारण ऑलरेडी आपण लापशी भाजूनच घेतलेली आहे.
भाजलेले. हम्म.
चुलीवर मस्तपैकी भाजून घेतली लापशी, त्यामुळे तुपात जास्त भाजायची गरज नाही. शेंगदाणे टाकून घेतले का?
हा, ते उकरून घेतलेलं, मग ते याच्यात टाकलं आता.
शेंगदाणे उकडून घेतलेले का?
लाप हो, शेंगदाणे उकरून घेतले.
वेलची पूड टाकते तुला.
आता याच्यात वेलची टाकतो मी.
वेलची पूड,
वेलची पूड टाकली. यो गुलाचं पाणी केले तो टाकतो त्याच्यात आता. लापशी गरम गरम पाणी टाकायचं.
गुळाचं गरम गरम पाणी टाकायचं आहे ना, म्हणजे ते कसे पटकन शिजून निघेल.
हम्म.
तर
झाकण देऊन आता शिजत ठेवलं.
गाईज आता आम्ही आरती घेणार आहे. तर बोला काय.
आता आरती घ्यायची आपल्याला, चला.
मच्छर मारता का कापुरान? हा, hello, hi hi guys, hello guys, कसे आहेत तुम्ही? आम्ही आता व्लॉग बनवतोय.
आवाज आवाज आवाज.
आम्ही आता व्लॉग बनवतोय. आवाज येतोय? चल चल जवळ आहे.
Vlog vlog
आम्ही व्लॉग बनवतो, vlog,
vlog vlog vlog.
Video vlog.
जाऊ दे, काय फरक.
तर मग आता तुम्ही काय करताय? आम्ही आता आरती घेणार आहोत. त्या आरतीची आरती बघा तुम्ही कशी होते ती.
आणि याचा पण युट्यूब चॅनल आहे. यो स्टार्टिंगला तुम्हाला इंट्रो असा देईल, हॅलो गाइस मैं हूँ आपका टुलारा पुलारा टुलारा, ये इंट्रो होगा उसका ना रे.
जयदेव जयदेव.
काय करते मम्मी?
अगं पनीर चिली बनवायला घेतले ना, ते शिमला मिरची मी भाजायला घेतले, थोडी थोडी करून शिमला मिरची भाजून घेते आणि पनीर चिलीची भाजी बनवते. पनीर पण फ्राय करून ठेवलंय, सगळ्या भाज्या वगैरे कट करून ठेवलेल्या आहेत मी. कोबी इथे कट करून ठेवलंय, सॉस रेडी करून ठेवलेला आहे. आपला चिंग सिक्रेट मसाल्याचा सॉस आहे तयार करून ठेवलाय.
मी ते पनीर आहेत,
एकीकडे लापशी शिजते.
हे याच्यामध्ये लापशी आहे.
बोलू नकोस थांब.
हे पनीर मस्त क्रिस्पी झाले.
हम्म, ठेव, खाऊ नकोस. देवाला अजून नैवेद्य दाखवायचं त्याच्या आधीच खाऊ नकोस काय, नाही तर दीदीला आमच्या घाणेरडी सवय आहे, नैवेद्य दाखवायच्या आधीच मोदक पण खाऊन घेते ती.
असं काही नाही
हो असंच आहे. <laughs>
बाबा, देवाला दाखवल्याशिवाय मला काय जातच नाही.
हो हो हो.
आता याच्यात काजूचं काप टाकतो, मनुका, काप टाकतो.
थोडीशी काजू बनवू. शिमला मिर्च फ्राय करून घेतलाय, कांदा फ्राय करून घेतलाय, पनीर फ्राय करून ठेवलाय मगाशीच, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट करून घेतले. इथे मी दोन बॅच मध्ये बनवते कारण कढई आपली छोटी आहे ना. इथे आपण ग्रीन चिली सॉस टाकून घेऊ, नंतर रेड चिली सॉस टाकून घेऊ. सगळं अंदाजानेच टाकून घेते मी, काही मोजमाप नाही, आपल्याला घरातच खायचंय.
मसाले सगळे मिक्सअप करून घेऊ. लोखंडाच्या कढईत बनवली ना मस्त टेस्ट येते आणि मस्तच बनते भाजी पनीर चिली. आता आपण फ्राय केलेला जो पनीर आहे ना तो टाकून घेऊ. मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्या टाकून घेऊ. इथे आपण कांदा शिमला मिर्च फ्राय करून घेतलाय. कोबी नाही फ्राय करायचा आहे. कोबीचा ना भाजीमध्ये छान असा क्रंच आला पाहिजे ना, म्हणून तो सर्वात शेवटी टाकायचा आहे आणि तो जास्त शिजवायचा नाहीये आपल्याला. या स्टेजला आपण सॉस बनवून घेतलाय, चिंग सिक्रेट मसाला घेतलेला आहे, त्याचा मी सॉस बनवून घेतलाय, तो टाकूया. पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम जरा मोठाच ठेवायचा आहे. हा मस्त इथे आपली भाजी आता रेडी होईल. थोडं मीठ टाकून घ्यायचंय, कारण हे सॉस वगैरे आहेत ना थोडे सॉल्टीच असतात. अगदी चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय, चिमूटभर. चवीपुरतं म्हणजे जस्ट चिमूटभर असं मीठ घालून घ्यायचंय, जास्त नाही. ठीक आहे. आता या स्टेजला आपण कोबी घालून घेऊ. पुन्हा एकदा आपण सगळं मिक्सअप करून घेऊ. लोखंडाची कढई असती ना तर मस्त बनली असती भाजी, पण इथे आहे नॉनस्टिकी कढई, त्यामुळे जरा जुगाड करावा लागतोय. ओके, तुम्हाला जर ही भाजी ड्राय बनवायची असेल ना तर चिंग सिक्रेटचा जो मसाला आपण वापरलाय ना, जो सॉस तयार केलाय, सॉस तयार न करता ती ड्राय पावडरच वरतून स्प्रिंकल करून टाकायची, म्हणजे ड्राय चिली तयार होते. तिथे आपल्याला थोडी अशी लिक्विडी हवी आहे चिली, म्हणजे अशा टाईप घट्ट, म्हणून आपण त्याचा हे केलंय, पेच करून हे केलंय. भाजी इथे आपली रेडी झाली. आता आपण दुसरी बॅच बनवायला घेऊ. ही भाजी आपण एका टोपात काढून घेऊ सगळ्यांना पहिल्यांदा.
सगळे पाहुणे मंडळी जेवून गेल्यानंतर आम्ही आता जेवायला बसलोय. हाय कर, हाय करा, हाय करा. मी खूप थोडंसं खाते म्हणून.
आप मुझे वो निकालें। आपको
पुरणपोळी,
पाहुणे आलेले आहेत.
जेवायचा टाइम झाल्यावर जेवायलाच बसणार ना. हाय करा, हाय करा. पाहुणे आले. चिमणी ताई आले आमच्याकडे. चिमणी ताई, हाय कर जरा, हाय कर मावशीला.
आमच्या आत्याने आज आम्हाला आईस्क्रीम आणले.
अरे एवढ्या आम्हाला पाहुण्यांना नाही. मस्त आईस्क्रीम आणले माझ्या बहिणीने. हे आहे का? आईचे मोदक दाखव. आईने मोदक आणले. गाईज, आईने मोदक आणले ते बघा, आईचे मोदक.
मोदक बनवलं उकडीचं.
जोरात बोल ना.
उकडीचं मोदक बनवलं.
आणि हे बघा, हे मूर्ती, वाव, मस्त आहेत ना. इथे लापशी पण आहे आणि मोदक पण ठेवलाय. हे मोठ्या गणपती बाप्पाला आणि गणपती बाप्पाला आम्ही आईस्क्रीम पण देतोय.
बलरामला तर दे. ठेवू का?
आणि हे छोट्या बाप्पाला पण आईस्क्रीम देतोय.
आणि एक मला टक टक टक.
या नाही, मला नाही आवडत, सॉरी. फिरा.
अगं कंबर तुटल, कंबर तुटल ती.
आमचा डान्स जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.